हॅलो फ्रेंड्स, OviParte व्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज बघा, काल माहेरची यात्रा झाली आणि आज aajolchi yatra आहे, तर त्यासाठीच आता आम्ही निघालेलो आहे. सगळे तयारी वगैरे झालेली आहे, म्हणजे आता पोहोचलेलो आहे गावामध्ये. तर बघा कशी यात्रा आहे ती.
तर हे बघा, aajolच्या यात्रेसाठी जाण्यासाठी आम्ही सगळे तयार झालेलो आहेत. वहिनी देखील तयार झालेले आहेत. तर मुलं वगैरे आधीच पळाली त्या गाडीकडे आणि आम्ही आमचं चाललेलं आहे अजून सगळं बंद करायचं, दार वगैरे बंद करून सगळं निघायचं म्हटलं की वेळ जातोच. तर पप्पा देखील गाडी घेत आहेत, ओवीच्या पप्पांनी देखील गाडी घेतलेली आहे. तर जसं जमल तशी गाडीवर आणि बाकीचे आहे ते फोर व्हीलरमधून जाणार आहे. तर ओवीचं पण चाललं आहे उन्हात खेळायचं. जाता जाता म्हटलं सगळं तयार झालेलं आहे, तर चला एखादा फोटो काढूया. तर फोटो वगैरे काढायचं चाललेलं आहे, कारण की परत जाऊन येईपर्यंत सगळा मेकअप होत राहतो, त्यामुळे जाता जाताच आम्ही फोटो वगैरे काढत आहे आणि आता मग निघालेलो आहे. तर हे बघा, घराच्या बाहेर आल्यानंतर जात होतो आम्ही सगळ्यांनी, एकदमच खालून म्हशी आल्या, त्यामुळे घाबरलो, म्हटलं काय काय म्हशी मारतात वगैरे ना, म्हणून मग तिथंच थांबलो आणि मग त्या गेल्यानंतर मग आता आम्ही निघालेलो आहे. तर रस्त्याच्या कडेला आम्ही खाली थांबलो होतो. गाडी अजून तिकडून मंदिराच्या तिकडे गाडी लावावी लागते आणि तिथून वळून मग परत आणावी लागते. तर बघा, आता आम्ही सगळे बसलेलो आहे ना, तर निघालेलो आहे. तर निघता निघता खूप ऊन झालेलं आहे. 10:30-11च्या दरम्यान जरी म्हटलं बाहेर पडायचं म्हटलं तरी खूप ऊन लागतं. आता उन्हाळ्यात तर नकोच वाटतं. तर बघा ऊन किती दिसत आहे आणि हा जाताना जो आहे तो रस्ता आहे, छान दिसतोय ना निसर्ग. आमच्या गावापासून ते आजोळापर्यंत 5 ते 10 मिनटंच लागतात, जवळच आहे, पण चालत जायचं असं म्हटलं की वेळ लागतो. तर बघा, बघता बघता आम्ही पोहोचलो देखील. तर हे आहे आमच्या आजोळचं गाव. तुम्ही पण पहा आणि कसं वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा.
तर गावापाशी गाडी वगैरे लावलेली आहे, पुढं गावापासून लांब मंदिर आहे, तर तिथपर्यंत काही गाडी जात नाही, त्यामुळे मागच्या बाजूलाच गाडी लावावी लागते आणि तिथून पुढे चालत यावं लागतं. तर बघा आता आम्ही सगळे निघालेलो आहे.
तर इथं बघा गाडी उभी केलेली आहे, आता तिथून चालत चालत जात आहे. तर आज आजोळच्या देखील यात्रेचा दुसरा दिवस आहे. नारळ वगैरे फोडायला येतात सगळेजण. आदल्या दिवशी छबिना वगैरे निघाला आणि दुसऱ्या दिवशी सगळे मंदिरात जातात. तर गावाच्या बाहेर असं मंदिर आहे. तर काय काय ठिकाणी कसं गावातच मंदिर असतात, पण असे शक्यतो छोटी छोटी गावं असतात, खेडेगाव डोंगराळ भागात ते शक्यतो लांबच असतात मंदिरं. तर हे देखील जानाईमाईचं मंदिर आहे, ते लांब आहे गावापासून 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर. बघा हे आसपास कुठेच वस्ती दिसत नाही, चालत चालत शेतीच आहे पूर्ण, चालत चालत मग जावं लागतं. बापरे खूप ऊन लागतंय. बघा डोक्यावर पदर वगैरे घेतलेला आहे, स्कार्फ वगैरे आणलेले घेतलेले. मग या ठिकाणी बघा झाडाची सावली आहे मोठी, तर तिथं आम्ही थांबलेलो आहे. तिथे देखील फोटो वगैरे काढले सगळ्यांनी बसून त्या दगडावर. हे आहे ते बघा उंबराचं झाड आहे, किती मोठं आहे आणि सावली पण त्याची बघा किती पसरलेली आहे. पोहोचलो एकदाच मंदिराजवळ. तर बघा मंदिराजवळ देखील गर्दी आहे, सकाळपासून चालूच असतं, म्हणजे काही लोक येत असतात, काही लोक जात असतात, त्यामुळं गर्दी राहतेच, दिवसभर हे चालूच असतं. तर जिथे जिथे सावली दिसेल तिथे लोक थांबलेले आहेत आणि काय कायांचं दर्शन घ्यायचं चाललेलं आहे. तर खालच्या बाजूला देखील बघा बैलगाडी वगैरे आहे, तिथे देखील फोटो काढून घेत आहेत काय काय जण. तर आम्ही देखील थांबलो, प्रसाद वगैरे घ्यायचा होता किंवा गुलाल वगैरे घ्यायचं होतं, नारळ वगैरे घ्यायचं होतं, तर ते देखील आम्ही घेतलो आणि मग आता निघालेलो आहे दर्शनासाठी. आणि असं आलं की बऱ्याच दिवसांना भेटले की काठी भेटी हे चालूच असतात. तर आम्ही रांगेमध्ये उभे राहिलेले, गर्दी होती त्यामुळे लाईन लावावी लागत होते. तर आता आमचं दर्शन वगैरे घ्यायचं चाललेलं आहे. तर बघा किती छान नटवलेलं आहे ना, संध्याकाळचं तर खूप छान दिसतं, लाईटिंग वगैरे लावलेली असतात त्यामुळं. आणि सुरुवातीला जुनं मंदिर होतं, पण आता 4-5 वर्षापूर्वीचं हे नवीन मंदिर बांधलेलं आहे, त्यामुळं अजूनच छान वाटतं ना. तर ह्या बाजूला बघा आदल्या दिवशी जो छबिनाचा वगैरे झालेला त्याचे नारळ वगैरे बांधलेले आहेत. बाहेरच्या बाजूला नारळ वगैरे फोडत आहेत.
तर बघा किती गर्दी आहे, लोकांची ये-जाही चालूच होती, काही जण येत होते, काही जण जात होते. तर आमचं झालं वगैरे बराच वेळ झाला, आम्ही फोटो वगैरे काढले, नारळ वगैरे फोडला आणि आता परत जायला निघालेलो आहे. आणि तिथून परत मामाच्या घरी जायचं होतं, कारण येताना चालू नाही, येताना थांबलो असतं तर उशीर झाला असतं. म्हटलं आधी मंदिरात जाऊन यावं आणि नंतर मग घरी जावं. तर हे बघा आता पोचलेलो आहे मामाच्या घरी. तर हे आहे मामाचं घर. मामाने देखील गेल्या वर्षीच घर बांधलेलं आहे. तर मुलांनी बघा येता येता आईस्क्रीम वगैरे काय ते गोळा वगैरे असतो ना ते घेतलेलं आहे. नाक गळत असतात तरी पण खाणं काही सोडायचं नाही, तर त्यांचं ते खाणं चाललेलं आहे. तर हे बघा मामाचं घर, गावाकडचं मागं देखील मी शूट केलेलं आहे. तर ह्या बाजूला शिर्डी वगैरे आहेत, या बाजूला चुलीसाठी जागा केलेली आहे, छोटंसं असं किचन केलेलं आहे, कोपरा. 3-4 रूम आहे. तर या बाजूला आहे ते किचन आहे. तर छान आहे ना गावाकडे देखील आता किती किती सुंदर सुंदर घरं बांधतात ना. पहिले आपल्याला कशी कौलारूच किंवा मातीचीच घरं पाहायला मिळायची, पण आत्ता शक्यतो असे सगळीकडे RCCचीच घरं झालेली आहेत. तर आम्ही देखील मग थांबलो थोडा वेळ, मामा म्हणते जेवून जावं जेवून जावं, पण घरी शिल्लक जेवण असल्यामुळे आम्ही आता परत निघालेलो आहे. संध्याकाळी परत रिटर्न येणार आहे. मग कशी वाटली मामाच्या गावची सफर ते कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.